नवीन महाबळेश्वर प्रकल्पाबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतला आढावा. एमएसआरडीसीचे अधिकारी दरे गावात. सातारा जिल्ह्यात साकारल्या जाणाऱ्या नवीन महाबळेश्वर प्रकल्पाला गती देण्यासाठी नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्त केलेल्या एमएसआरडीसीच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रकल्पाबाबतचा आढावा घेतला. आज सकाळी एमएसआरडीसीचे अधिकारी दरेगावी आले आहेत. यावेळी अधिकाऱ्यांनी नवीन महाबळेश्वर प्रकल्पाबाबत उपमुख्यमंत्री शिंदेंना माहिती दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2 दिवसीय दरे दौऱ्यावर आले आहेत. राज्यात राजकीय रणकंदन सुरू असताना एकनाथ शिंदे यांनी एमएसआरडीसीच्या अधिकाऱ्यांची बैठक घेत सर्व शक्यतांना, चर्चांना पूर्णविराम दिला आहे. सातारा, जावळी, महाबळेश्वर आणि पाटण या 4 तालुक्यातील 235 गावांचा नवीन महाबळेश्वर प्रकल्पात समावेश आहे. पर्यटन वाढीसह समाविष्ट गावांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक पर्याय यात समाविष्ट केले आहेत. तसेच या प्रकल्पामुळे 1153 चौरस किलोमीटर क्षेत्राच्या जैवविविधतेच्या पर्यावरण संवर्धनासह संरक्षित व शाश्वत विकास होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. रस्ते विकास महामंडळाने संवैधानिक प्रक्रियेचा अवलंब करून केंद्र व राज्य शासनाने पश्चिम घाट संवेदनशील क्षेत्र, कोयना वन्यजीव अभयारण्य, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, संवर्धन क्षेत्र, हेरिटेज क्षेत्र, सातारा प्रादेशिक योजनेतील नियोजन आणि विकासासाठीच्या मार्गदर्शक नियमावलीनुसार या क्षेत्रासाठी पर्यावरण संवर्धनाभिमुख व पर्यटन सर्वसमावेशक विकास अशी योजना तयार केली असून याबाबत अधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री शिंदेंना माहिती दिली. नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा सह्याद्रीसह कोयना धरणाच्या शिवसागर जलाशयाशी एकरूप असून उत्तरेस थेट तापोळा, कांदाटी व सोळशी खोऱ्यापासून ते दक्षिणेकडील कोयना धरण भिंत, हेळवाक, मराठवाडी वाल्मिकी पठारापर्यंत स्थित आहे. प्रारूप विकास योजनेनुसार हे संपूर्ण क्षेत्र 4 नियोजन विभागात विभाजित केलेले आहे. ते प्रामुख्याने उत्तरेकडील महाबळेश्वर, उत्तर पश्चिम स्थित जावळी, पूर्वस्थित सातारा तर दक्षिणेकडील पाटण असे आहे.